हा हॅलो. अरे भीमा, ते खालच्या पट्टीत तर झालं का सारं नांगरून? हा मग ते वरचं बी घे ना, काकऱ्यापाळी घाल त्याला, गहू पेरायचा आहे.
बोल बोल.
बरं अरे वा. या पुढे या. काय म्हणता? हा ठेवतो, नंतर बोलतो.
आलतो जरा काम होतं.
काय?
ते
होतं जरा पैशाचंच काम.
तुम्हाला काय कळेल का? पहिलं 10 ठिकाणचं कर्ज तुमच्या बोकंडीला का परत पैसे मागत आहे, काय करता काय तुम्ही?
तीच 10 ठिकाणचं कर्ज आम्हाला एकाच जागेवर करायचं आहे.
अरे पण ते चालायचं कवर?
आता काय आहे, आम्ही असं ठरवलंय की 3 एकर जमीन मला तुमच्याकडे ठेवावा आणि
30 लाख रुपये दे आम्हाला.
बरं ठीक आहे, मी बी ते ठेवून घेतलं. कुठून आणता एवढे पैसे?
तोपर्यंत करू कष्ट काहीतरी.
ते क्षेत्र माझ्याकडे घाण ठेवल्यावर त्याच्यात तुम्हाला उत्पन्न घेता येणार नाही, हे मी काय म्हणतो समजतंय ना? दिलेलं 3 एकर क्षेत्र जर पैसे तुम्ही परत नाही दिले.
हं.
3 एकर.
3 एकराच्या बदल्यात तुम्हाला 30 लाख रुपये द्यायचे.
हा, 30 लाख.
त्याचं व्याज वर्षाचे कसं मिटवणार तुम्ही? महिन्याला का वर्षाला?
वर्षाची वर्षाला देऊ आणि ती अख्खे मुद्दल सकट आमचं रान जे ठेवलंय ना ते आम्ही 3 वर्षात फेडून घेऊ.
3 वर्षात नाही फिटलं तर?
मग ते ह्याच्यानुसार तुमच्या नावावर होऊन जाईल.
4 वर्षाची मुदत देतो, पण जर 4 वर्षात तुमच्या याच्याने कर्ज नाही फिटलं समजून घ्या, तर परत रानात पाऊल ठेवून देणार नाही.
नाही, करू काहीतरी आम्ही.
करू नाही काय असेल ते क्लिअर हा एक तयारी असलं तर सांगा, लगेच जाऊन ये ना खरेदी आणि पैसे.
नाही.
वाटतंय का काय मी काय सांगितलं डोक्यात बसलं ना?
हा चालेल.
काय तयारी करायची खरेदी?
हा. हा.
चला मग खरेदी करून द्या, पैसे घ्या आणि त्याचा व्यवस्थित वापर करा, म्हणजे परत परत ती वेळ येणार नाही.
आले का?
हा.
बसा, पाणी आण.
आता ते नीटनेटकं जरा.
आता व्यवस्थितच करावं लागेल ती अंदर.
काय हो, ऐकलं का?
हा.
वस्तीवर जे बोलणं चाललंय ते खरं आहे का?
काय बोलणं चाललंय?
आपण 30 लाख रुपये घेतलेत म्हणून.
तुला कोण म्हणलं?
तर वस्तीवर सगळ्यांची चर्चा सुरू आहे की.
अगं मग आता तुला माहित नाही का, ते लोक आपल्या दाराला रोज येते.
अहो पण एवढी रक्कम?
आता लोकांचं झालंय ते, आता म्हणलं ती 30 लाख रुपये त्यांच्याकडून घेतले तर आणि ते म्हणलं देऊन टाकावा.
आता आता 10 जण दारात येण्यापेक्षा एका कोण घेतलेलं बरं ना.
अहो पण एवढी मोठी रक्कम.
ए तू गप ग, तुला काय माहित नाही काही नाही एवढी मोठी रक्कम.
अहो पण किती पैसे आहेत ते? हा.
आता ते मी बघन ना, आमचं आम्ही बघू ना व्यवहाराचं.
नाहीतरी मध्ये मध्ये करायची सवयच आहे, बस तिथे एका जागा गपगुमान.
अहो आतापर्यंत घेतले तेवढे घेतले पैसे, सोडून द्या विषय. पण आता तरी काहीतरी कामधंदा करा ना.
जे घेतले आता ते फेडायसाठीच आम्हाला कळतंय की.
मग ते फेडायसाठी अजून दुसरे घ्यायचे का?
मग रोज लोक घरी येतात ती चांगलं आहे.
अहो पण आपण काम करू आणि फेडू ना पैसे.
काम करून फिटत नसतात. आता ही तर ना ही फेडू आपण, कसं फेडायची मला माहिती आहे.
तुम्ही ना बोलूच देत नाही काही. हे बघा,
तुला काय माहित ना फीत, त्यामुळे मध्ये बोलायचं नाही.
लग्न करून आणलंय ना मला, बायको आहे ना तुमची, मग कसं नाही बोलायचं? आणि एवढ्या लाखाचं कर्ज धरून ठेवलंय.
हम्म.
आता तरी कामधंदा करा आणि असले पैसे घेऊ नका लोकांचे.
ए बाई गबस, लागले सांगायला, तेवढी अक्कल दिली आम्हाला द्यावन, मागून आली तिकट झाले, लागले इथं शिकवायला.
हो मग काय, लोकांना चांगल्या घरी जायचे बघतात स्वप्न, असं नाही ज्याच्या घरी कर्ज झालं एवढं डोंगरावर आणि आता फेडणार कसं ते बी माहित नाही.
करतो आम्ही काय करायची ती. जा चहा करून आण, डोकं लागले दुखायला.
हा.
जरा
खायला मिळते ना 2-3 टाईम, मग गप खा ना. डोकी दुखी. हिला कोणी सांगितलं काय रे?
झालंच ना तू वस्तू चर्चा काय
त्या लोकांना तेवढंच लागत.
काय चाललंय हर्षद?
काय चाललो जरा गावात, गाडी पुसावं म्हणलं. बोल की.
अरे काय कानावर ऐकलंय मी?
काय?
एवढाले पैसे जर तुम्ही जर याजाने घ्यायला लागले हो, ते फिटायचं कसं? हां
ए पोरा, तेवढं हिटर चालू कर ना.
होय काकू, काय म्हणतोय?
काय झालं?
सगळ्या गावाला माहीत झालंय 30-30 लाख रुपये तुम्ही जर याजाने घेताय, कसे फिटायचे पैसे?
अरे बाबा आता काय करावा?
ते झालं कसं,
काम धंदे करीना तर तुम्ही नुसतं भाण्या भाण्या हिंडत आहे, तुम्हाला नुसते लोकांचे कार्यक्रम आणि तसलंच लागत आहे.
ते झालं खरं, पण आता एकाच मिटवण्यापेक्षा मी काय म्हणते, ह्यो येतोय त्यो येतोय त्यो येतोय, एका जागेवरून तू उचललं आणि मग एकाच देता येईल.
हां. आता 30 लाख हे तुम्हाला 1-1.5 एकर इकलं असतं, अक्कल खाती गेलं असतं. आता 30 लाखाचं यास तुमच्याशी कवर नाही झालं, तुम्ही कशा जेव्हा फेडणार तेवढं?
हा ना, ते पण नाही आहे, विचार नाही करता निर्णय घ्यायचा.
झालं आता काय, तर जमीन जाण्यापेक्षा असं वाटलं की बाबा गहाण ठेवू, 2-3 वर्ष कष्ट बघू आता जमिनीत आता
आणि कवर कवर होईन का तेवढे? शहाणा असेल तर सुधरा, तो या सवय जर भाण्या भाण्या हिंडाय सोडून दे. हां, तुम्हाला माहीत नाही.
काय मग
आता प्रयत्न तर करू.
टापा हाणाण्यात बंद करा. शेणा असताल तर तुझाच भाऊ चुलत भाऊ आहे म्हणून सांगतोय मी. हो सुधरा जरा.
बरोबर आहे बाबा, तू म्हणतो ते खरं आहे, पण काही मार्गच नाही का ना, तर करावाच काय होय.
ते असं मग
कामं करा करा रान आणि पीक घ्या, 24 तास उभा राहते तिथं.
हर्षा, अरे ह्यो कालचा आला आणि काय ज्ञान देऊन गेला रे.
बघ ना, जनतेनं आपलं बघावं, आपल्याला सांगायला लागले तर
बघ की काकू हे करन, काकू ते करन, कधी फेडणार आणि आमकं झालं, 24 तास काम करा. मग काय आम्ही झोपतो का? बरं झोपलं झोपलं आमच्या घरात झोपतो.
कसं फेडायचं आपल्याला माहिती आहे ना.
हा सांग.
जाऊन दे, चल तू बघ, मी काय करतो, आलो मी जरा चक्कर मारून तर उरक.
हा ये बाबा. हा
ओ ओ ओ मंगलबाई, हर्षल कुठे? ओ अहो तुमच्याशी बोलवतो मी, कुठे ते पोरग?
हर्षल,
ए ए इकडे. काय सांगितलं होतं मी तुला? इकडे इकडे इकडे. काय सांगितलं होतं तुला? अरे पैशाचं काय झालं?
तारीख झाली, आली काय?
आणि मग अरे 3 वर्ष तुम्ही काय मागितली होती मुदत? 3 वर्ष, 4 वर्ष झालेत.
चार झालं काय पूर्ण?
मग काय बाबा, आपल्या तर ध्यानात नाही राहिलं.
अरे काय का लोकांचे पैसे काढून ह्या साड्या हे सोनं नाणं, अरे काय हजामजा करा निघाले का तुम्ही?
अहो हे काय नकली आहे, हे काय खरं आहे वय मग
असं का?
नकली हे सगळं.
आज तुम्हाला शेवटची रात्र. उद्यापासून जर का वावरात पाऊल ठेवला तर परत सांगितलं नाही म्हणता. समज
अहो आता एका रात्रीत कसं नियोजन होईल सावकार?
मी काय.
शेवटचं ऐक, शेवटचं 6 महिने एवढं,
हा ना, अरे
6 महिन्याला लाजा कशा वाटत नाही तुमच्या? त्याने 4 वर्षात काही नाही झालं, परत निघाले 6 महिन्याची मुदत वाढून निघायला. हा
देऊ देऊ.
शेवटचं 6 महिने.
अजिबात नाही. तुम्हाला
अहो हात जोडतो सावकार, एवढं शेवटचं 6 महिने फक्त.
हा म्हणजे आमचं वावर आहे आमच्याकडे, तुमचे पैसे आम्ही तुम्हाला देऊन टाकू.
एक एक सांगतो गोष्ट, तुमच्या लक्षात येते का? तुम्ही अजून बाहेरचं 2-3 ठिकाणचे ना काहीतरी 20 का 25 लाख रुपये लोन काढले.
ती
काय बोलले त्यावेळेस तुम्ही?
तिकड
तुम्हाला यातून बाहेर पडायचे का?
मग ते तर प्रयत्न चाललेत ना.
एक काम करा, 10तलं 5 गेले, जर आत्ता थांबले नाही तर हे राहिलेलं 5 पण जाईल ना तुमचं. जरा समजून घ्या. अहो तुम्ही माझ्याकडून घेतल्यावर परत 25 लाख रुपयाचा उचका करून ठेवलाय. आणि त्याच्या पुढे तुला सांगू भाऊ, ह्या पैशासाठी जर तुला कोणी फटकावला ना रोडवर, तुमची 0 मिनिटात तुमच्या त्या वावराची किंमत कमी होत असती. समजून घ्या. अजून बी त्याच्यातून बाहेर पडायचं असेल तर 1 एकर अजूनही तुम्ही शहाणे भरा, माझ्या नावचं करून द्या, तुमचं टोटल कर्ज नील करतो. किती आहे
हर्षा,
ते तरी माहिती आहे का? 20 आहे का 25 आहे 30 आहे
27 28, हा 27 28 आहे.
टोटल? परत माझ्यासारखा समजून सांगणारा माणूस भेटणार नाही.
बरं 30 लाख आहे.
हा
गरीब माणसं आहेत म्हणून मी एक सहकार्याची भावना दाखवतोय.
हम्म
जमतंय ऐका बोल.
हर्षा,
1 एकर माझ्या नावची खरेदी करून द्या, सगळं टोटल कर्ज नील करून टाकतो आणि परत उमेदीने लढा.
आहे म्हातारे, आहे ऐक ना, आता हे म्हणतात हे खरं आहे.
आपल्याला असं पण आता हे पैसे फिटत नाहीत.
हा ना रे.
आणि इथून पुढं आपल्या डोक्याचा ताण नको, आपण आपल्या संसाराकडे बघू.
हं.
3 एकर आपण अशी लिहून दिली, अजून 1 एकर देऊ आणि आपलं सगळं कर्ज फिटेल.
हं.
30 लाख रुपये त्यांच्याकडून घेऊ. 6 एकर राहते आपल्याला. इथून पुढं आपण कष्ट करून खाऊ ना.
बघ बघ बाबा.
म्हणू का मग त्यांना आम्ही?
हा म्हण.
आणि शेवटची संध्या परत नाही.
सावकार, आमची तयारी आहे ती.
आहे सगळ्यांची तयारी?
हा.
मग ठीक आहे, आता इथून पुढं कष्ट करा प्रामाणिकपणे, आतबा त्या मातीत. आणि हे बाकीचे चोचले बंद करा यार. ते सोन्यासारखं लेकरू ते आतबायचं तुम्ही बोंबलत फिरायचं आणि तुम्ही यार सगळ्यांनी मिळून आदबलं तर होतोय ना, पोटापुरता आहे अजून पण.
बरोबर आहे तुमचं.
मस्त कष्ट करा, पोटाला पोटभर खाता.
चालतंय मग आपण काय करू, 1-2 दिवसात एवढ्या खरेदी करून टाकू.
उद्याच.
हा मग ते कोणा कोणाचे पैसे ते लिस्ट मी देतो तुमच्याकडे. तुम्ही काय करा, आमच्याकडे पण देऊ नका, आमच्याकडून पण खर्चून जाते ना.
हम्म.
ठीक आहे, माझ्या हातानं सगळे मिटवतो, पण इथून पुढे ईर्ष्ये न करा.
चालतंय. हम्म.
लोकांना बी वाटलं पाहिजे, अरे एवढा प्रपंचाचा धिंगाणा झाला तरी सावरल्या कुटुंब. अरे राहू द्या जिद्द चिकाटी, कुठतरी मान सन्मान जरा भेजा ठिकाण्यावर ठेवा, कष्ट करा.
बरोबर आहे.
ठरलं? येऊ मग, उद्या तयारीत राहा.
हो.
खरेदी करून द्या आणि तुमची लिस्ट द्या. दोन पाच इकडं का तिकडं, टोटल कर्जमुक्त करून टाकतो तुम्हाला. येऊ?
चालतं.
चला, ओके.
हम्म.
अरे आहे लोकाला एकर एकर आहे तरी ते कष्ट करून खात्यात. आपलं चुकलं खरं, ही 4 एकर गेली नसती.
हा ना रे हर्षा, आपण ते निर्णयच घेतला चुकीचाच घेतला बाबा.
जाऊ द्या, आता तरी तुमची डोकी ठिकाणावर आली.
ही पोरगी सांगत होती तिला ऐकलं नाही.
मग जाऊन चला आता कष्ट करून खाऊ. चालतंय, तू उरक स्वयंपाक करून चल.
चल बाबा.